नमस्कार सांगलीकर, सांगलीच्या नावावर तीन तीन विक्रमाची नोंद आज झालेली आहे आणि त्याचा आनंद तुम्ही मागे बघताच आहात. जागतिक योग दिनानिमित्त आयोजित अनोखा असा भक्तियोग कार्यक्रम करून सांगलीनं विश्वविक्रम नोंदवला. संपूर्ण सांगली जिल्ह्यातून, अनेक खेड्यातून, ग्रामीण भागातून, शहरा शहरातून मिळून 1600 पेक्षा अधिक केंद्रावरून साडेपाच लाखांहून अधिक नागरिक, विद्यार्थी, सेवाभावी संस्था यामध्ये सहभागी होत्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं सर्व सांगलीकरांनी यात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं मुख्य केंद्र छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली हे होतं. याशिवाय गावागावात, शाळांमध्ये, नदीकाठच्या परिसरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र येऊन लोकांनी हा भक्तियोग साधला. एकाच गाण्यावर एकाच तालावर एकसारखा योग प्रकार सर्वांनी एकाच वेळी सादर केला आणि यामुळेच याची World Records Book of India, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स अशा तीन विक्रमांमध्ये नोंद केली गेली आहे आणि सांगलीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला. आणि या कार्यक्रमाचं सर्व श्रेय जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे, चितळे डेअरी भिलवडी आणि विश्व योगदर्शन मिरज सांगली यांना जातं. यासोबतच उदंड प्रतिसाद दिलेल्या आपल्या सर्व सांगलीकरांनाही तितकंच श्रेय जातं. सांगलीकर, ही रील लगेच जगभरातल्या सगळ्या सांगलीकरांना शेअर करा आणि तुम्ही कुठून आणि कसे या उपक्रमात सहभागी झालात ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. याशिवाय याचे फोटो आपण कोणत्याही सोशल मीडियावर पोस्ट करत असाल तर आपल्या मेड इन सांगलीला फॉलो करायला आणि टॅग करायला अजिबात विसरू नका.